आम्हाला संसार नाहीये, ज्याच्यावर एकही गुन्हा नाही, जो कधी शेतकऱ्यासाठी लढ. एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं आहे बच्चू कडून, एकशे पंधरा वेळा. कधी कधी तर दोन महिन्यातून दोन वेळा करून टाकले बच्चू कडून. परवा केली नाही, माझा माणूस वाचला पाहिजे एवढंच आमच्या डोक्यात आहे, दुसरं काही नाही. पक्ष तर आम्हाला बदलता आले असते, आम्हाला एखाद्या भाजप किंवा काँग्रेसमध्ये आरामशीर राजकारण करता आलं असतं, पण त्या व्यथा व्यथा राहिल्या असत्या. महल में तो हम भी जा सकते थे, लेकिन हमने सोचा हमारी गरीबों की पान टपरी बहुत अच्छी है, इससे महल से ज्यादा. मग या विचारानं, या ताकदीनं जेव्हा आम्ही भांडत असतो मित्र, तुमचं सपोर्ट पाहिजे आम्हाला. जागेवर दणका ठेवणार आहोत. त्या पंधरा जागेमध्ये ही आर्वीची विधानसभा आमच्या ताब्यात पाहिजे. हा सगळा बदला आम्हाला घ्यायचा आहे. माझं घरकुल सव्वा लाखाचं का? आणि जेव्हा सरकार आमच्या हिताचं बनेल, आमचं बनेल, ना युती का बनेगा ना घाघाड़ी का बनेगा, सरकार बनेगी तो हमारी बनाएंगे, हम बनाएंगे सरकार को आप. कारण खेळ जास्त आकड्याचा नाही आहे, कमी आकड्याचा आहे. कोणत्याही पक्षाजवळ बहुमत राहणार नाही ना, आमच्याशिवाय साले हो तुमचं सरकार बसणार नाही, आम्ही सरकार बनवणार. मग माझ्या घरकुलाले पाच लाख भेटन, मग माझ्या अपंगाले सहा हजार रुपये महिना भेटन. लाडकी बहीण तशीच चालू ठेवू, तिले लाडका भाऊ सोबतीले देऊन देऊ. मित्र लक्षात घ्या की ही जे परिस्थिती आहे, राज्यातलं जे राजकीय वातावरण आहे ते तुम्हाला सांगतोय. आणि म्हणून माझा मतदारसंघ सोडून मी फक्त दोनच दिवस मतदारसंघात होतो. माझ्या विरोधात तर भाजपनं काँग्रेसवाल्याला पाठिंबा दिला, bachchu kadu पडला पडला पाहिजे म्हणून. त्याला माहित आहे हा पडला म्हणजे सभागृहात कोणीच नाही बोंबलाले. आणि मग असं असताना सुद्धा मला माहित आहे, एकटा जाऊन गेल्यापेक्षा हे जर दहा पंधरा गेले ना भाऊ, तर आता मुख्यमंत्री घाम पुसते, उद्या सभागृहात येईल ना तर बर्फ लावून येईल साल. जयदादा सारखा एक कार्यकर्ता, काही चुका होत असेल माणसाच्या, पण नव्याण्णव टक्के जर माणूस चांगलं काम करत असेल, एखादी पराठी जर त्या बैलाच्या पायानं तुटत असेल तर काही बैलाला आपण मारून टाकत नाही. लक्षात घ्या, जनावरासोबत हा हिशोब ठेवतो तर माणसासोबत हे ठेवायला काय हरकत आहे? बदला ना पक्ष, कधी अमर काळीन कधी त्याचे केचे, नाही तर हे काही एका तुरी बादशाह आहे का? बदलाच आले तर लई झाली बदामची राणी विठीची राणी. आता प्रहारचा बादशाह द्या ना इथून निवडून, काय हरकत आहे?
काय तुमची काय घराले काय भोगदाळ पडणार आहे का? नाही, भोगदाळ पडून वाटते. काही लोक नालायक असे असते. मी यवतमाळच्या सभेत गेलो आणि मला एका जणानं विचारलं, बच्चू तुम्ही बोलता तर असे म्हणे सहारे मनात लागते म्हणे, हृदय असं हलून जाते म्हणे. मी म्हटलं घोडं कुठं अडलं मग? नाही मग मामा बीजेपीत आहे म्हणे. घे ना म्हटलं टोले चांगला झेंडा घे रोहीन सहाले. काय लोक आहे बाबा, एवढे बयाळ फुटले तर पाहिलंच नाही मी. त्याला मामा कुठं, मावशी कुठं, काका कुठं, आणि त्याच्यात तू म्हणता आम्ही कुठं. मित्र, चित्र बदलवलं पाहिजे. एक लाखाच्या वरती आम्ही ऑपरेशन केले. सामान्य आमच्या दिव्यांग बांधवासाठी कोणी लढत नव्हतं. हे माणसं आम्ही पाहिलो ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, याच्यासाठी जर कोणी उभं राहिलं असेल तर त्याचं नाव bachchu kadu आहे भाऊ, त्याचं नाव हे पुण्याचं काम आम्ही केलं. तुम्हाला माहित आहे तुमचं एखाद्याचं भलं नाही झालं असेल पण गरीबाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा जय दादा इथून आम्ही पाहतोय आमदार होईल, आणि मला पूर्ण विश्वास आहे का जय दादा जर आमदार झाला तर बोनस मध्ये तुम्हाला bachchu kadu सहा महिन्यांना इथं भेटन, दर सहा महिन्यांना माया मुंगा ह्या कारभार राहणार. पूर्ण अशीच सभा घेऊ आपण, जनता दरबार, बाप दाखवून इथं श्राद्ध कर. आपल्या जनता दरबारचं नावच तसं ठेवणार आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. काम होता है तो यही होगा. नायक पिक्चर पाहिला ना तुम्ही, अनिल कपूर का एक दिन का मुख्यमंत्री, हटा सावन की घटा सावन. बच्चू कडूने तुमच्या आमच्यासाठी सामान्य माणसासाठी तीनक कलेक्टर ठोकले, दोन सचिव मंत्रालयात बदलले. म्हटलं सामान्य माणसाला हात लावा तर आम्ही मरण पत्कारले तयार आहे, पण त्याच्या खिशात जर हात टाकला तर तो हात छाटल्याशिवाय राहणार नाही bachchu kadu. तो हात छाट जो मेहनतीनं जगत, कष्ट करून जगत, बेमानीचा एकही पैसा ज्याच्या खिशात जात नाही त्याच्या खिशात हात टाका तर आमच्यासारखा वैरी नाही. हम फिर दादा के दादा है. सामान्य माणसाला इजा होता कामा नये, त्याच्यासाठी जगू, त्याच्यासाठी मरू. आम्ही पाहतो छत्रपती शिवरायानं राज्य निर्माण केलं. जिजाऊचा पहिला भाऊ संभाजी मरण पावला, शहीद झाला. दुसरा आम्ही पाहतोय देर संभाजीचा गेला, जिजाऊचा देर, त्याचं बलिदान झालं. आणि तिसरा संभाजी.